नमस्कार. परळी वैजनाथ येथे राज्यस्तरीय ब्राह्मण परिषद आयोजित करण्यात आली हे ऐकून मला अतिशय आनंद झाला. आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे, मंत्रिमंडळातील माझे सहकारी धनंजय मुंडे, आमदार नमिताताई मुंधडा असे सारेच उद्घाटनाला येत आहेत. पूज्य सुधीरदासजी महंत, पूज्य श्री अमृताश्रम स्वामी महाराज, श्री यज्ञेश्वर सेलूकर महाराज यांचे आशीर्वाद सुद्धा या कार्यक्रमाला लाभणार आहेत. या भव्य आयोजनाबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दाते पंचांगकर्ते मोहन धुंडीराज दाते, उज्ज्वला शर्मा, मंजुषा कुलकर्णी यांना विविध पुरस्कारांनी गौरविण्यात येत आहे. या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. याशिवाय विविध विषयांवर प्रबोधनात्मक व्याख्याने, उद्बोधनाचे कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होणार आहेत. एकाच वेळी प्रबोधन, शिक्षणासह समाजातील मान्यवरांचा आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा गौरव असे दुहेरी या कार्यक्रमाचे स्वरूप आहे. मी नेहमीच म्हणतो, ब्राह्मण समाजाची भूमिका ही दुधातील चिमूटभर साखरेसारखी आहे. ती असण्याचे आणि तिच्या गोडव्याचे महत्त्व अनमोल आहे. आपल्या या दिवसभराच्या मंथनातून संघटन तर वाढेलच, पण त्यातून समाजाच्या दिशादर्शनाची व्याप्ती आणखी वाढावी आणि समाजाच्या उन्नतीतून राष्ट्रीय उन्नतीत आपले अधिकाधिक योगदान कसे वाढेल याचा विचार होईल, हा मला पूर्ण विश्वास आहे. पसायदानाने आपण नुसताच शेवट करीत नसतो, तर विश्वात्मक देवाकडे नेमकी हीच प्रार्थना मागत असतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.